मी लिहिलंय हे. प्रिय डॉक्टर Swapnil Chaudhari, शब्द हे केवळ अक्षरांचे गुंफण नाहीत, ते मनाचे प्रतिबिंब असतात आणि तुम्ही तुमच्या कवितांमधून कित्येक मनांची प्रतिबिंब साकारली आहेत. तुमच्या प्रत्येक शब्दात भावना आहेत, तुमच्या प्रत्येक कवितेत आयुष्याचा अर्थ आहे. एक डॉक्टर म्हणून तुम्ही दृष्टी देण्याचे कार्य करता, पण एक कवी म्हणून तुम्ही हृदयाला एक नवीन दृष्टिकोन देऊन जाता. चल दंगल समजून घेऊ या कवितेतून समाजाला आरसा दाखवणारा कवी, यशवंत गाथा या वेब सिरीजमधून यशवंतराव चव्हाण यांचा विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवणारा इतिहासकार आणि वरडालयच्या माध्यमातून नव्या कवींना व्यासपीठ मिळवून देणारा एक सच्चा साहित्य सेवक, या प्रत्येक भूमिकेत तुम्ही अढळ राहिला आहात. कधी वाटतं हा एकच माणूस इतकं सगळं कसं करू शकतो? पेशाने डॉक्टर, मनाने कवी, विचारानं इतिहासाचा अभ्यासक आणि शब्दानं लाखो हृदयांना स्पर्श करणारा वक्ता. त्यासाठी काहीतरी वेगळंच लागतं आणि ते वेगळं म्हणजे तुमचं प्रचंड आत्मभान, तुमचं शब्दांवरचं प्रेम आणि समाजासाठी काहीतरी करण्याची तळमळ. टाइम्स ऑफ इंडियाचा महाराष्ट्राचा लोकप्रिय वक्ता पुरस्कार असो किंवा परिसस्पर्श युथ आयकॉन, काव्यभूषण, गदिमा करंडक, विनायकराव पाटील काव्य करंडक, हे फक्त पुरस्कार नाहीत, तर तुमच्या विचारांनी जिंकलेल्या हजारो मनांचे प्रतीक आहेत. स्वच्छंदी हा तुमचा आत्मभाव आहे, पण तुमच्या कवितांमध्ये मात्र एक खोल जाणीव दडलेली आहे, जीवनाची, नात्यांची, समाजाची आणि निसर्गाची. तुमच्या शब्दांनी आणखी किती मनं बदलणार, किती अश्रू सुकणार, किती स्वप्न आकाराला येणार याची गणती नाही. पण एवढं नक्की की तुमचं लेखन, तुमची विचार संपदा आणि तुमचा आवाज अजून कित्येक वर्ष समाजाच्या मनात घुमत राहणार. कलाविहार फाउंडेशन तर्फे तुम्हाला मनपूर्वक प्रणाम करतो. तुमच्या शब्दांनी असेच आयुष्य सुंदर करावे, तुमच्या कवितांनी अंतःकरण हलवावं आणि तुमच्या विचारांनी पिढ्यानपिढ्या नव्या प्रेरणेला जन्म द्यावा, हीच आमची प्रार्थना. कलाविहार फाउंडेशन.
क्या बात है. खूप छान.